आदिवासी बहुउद्देशीय संस्था संघटन क्षेत्र कुऱ्हाडी व तीस गावांच्या संयुक्त विद्यमाने फडापेन महापूजन व आदिवासी सामाजिक शिक्षा व दीक्षा समारोह उद्घाटनीय सोहळा दिनांक वीस बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारला सकाळी अकरा वाजता गोरेगाव तालुक्यातील आदर्श ग्राम पाथरी येथे जय आदिवासी बिरसा मुंडा यांचा कार्यक्रम आयोजित केला गेला. दीप प्रज्वलन माननीय केवलराम बघेले, माजी पंचायत समिती सदस्य अध्यक्ष श्रीमती हिरणबाई तिरले, सरपंच पाथरी, माननीय गणेश्वर तिरले, उपसरपंच पाथरी, माननीय राधेश्याम टेकाम गुरुजी, मुख्य मार्गदर्शक आदिवासी बुलंद आवाज, आदरणीय इंजिनियर सतीश दादा पेंदाम सर, राष्ट्रीय अध्यक्ष व संस्थापक बिरसा ब्रिगेड, माननीय महेंद्रजी दिहारी साहेब, कृषी अधिकारी, माननीय दिनेशभाऊ मडावी नागपूर, कुमारी सीमाताई कोडापे, समन्वयक बी ब्रिगेड शिवणी, भरतजी मडावी सर, जिल्हाध्यक्ष गोगो समाज स गोंदिया आदिवासी समाज कार्यकर्ता, माननीय मूलचंदजी खांड खांडवये, माजी जिल्हा परिषद माजी पंचायत समिती सदस्य, माननीय देवेंद्रजी भोयर, मार्गदर्शक बहुजन संघ कुऱ्हाडी क्षेत्र, माननीय भोजराजजी भुरकुडे, वनरक्षक, माननीय महेंद्रजी भोयर, पोलीस, श्रीमती कुसमनबाई भुरकुडे, माननीय जिल्हा परिषद सदस्य, माननीय सोमराजजी बघेले, पोलीस पाटील, माननीय ज्ञानेश्वर सहारे, अध्यक्ष अध्यक्ष तमु समिती तसेच तंटामुक्ती समिती तसेच आदिवासी सांस्कृतिक नृत्य कार्यक्रम करण्यात आले आणि भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.